होतोय. या ताई या.
ताई.
मानसीताई पवार, अध्यक्ष रावेर तालुका महिला.
किरण आहिरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यार्थी संघटनेचे माजी शहर अध्यक्ष आहेत. बबी, माजी सरचिटणीस होते राष्ट्रवादी काँग्रेसचे, युवक काँग्रेसचे. प्रवीण पाटील.
सर इकडे.
मिलन बोरला निरोप आला.
भारत माता की वंदे वंदे.
Sir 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 इकडे इकडे दादा. Sir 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 sir.
सरचिटणीस, सर्व पदाधिकारी, माझ्यासोबत बसलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, आमचं आणि मामाचं पुण्याचं विमान बरं, आम्ही दोघं एकमेकाला साक्ष आहे, तर आम्ही कार्यक्रमाला चाललेलो आहे. कार्यक्रम म्हणजे कानबाईचा कार्यक्रम आहे. काय आजकाल काही खरं राहिलेलं नाही,
गिरीश भाऊ आमदार आहे.
आज आपण बोलवली, आपल्याला कल्पना आहे आपल्या पक्षामध्ये काही कोणाला शांत बसू देत नाही आणि स्वस्थ बसू देत नाही कार्यकर्त्यांना. आता ही बैठक झाली की प्रत्येक मंडळाची बैठक आहे, आपापल्या ठिकाणी जाऊन आपण मंडळावर बैठक घ्यायची आहे, त्या सूचना दिल्या.
आता बेदना परत मंडळात सुद्धा घेऊन बसणार आहे.
मंडलाध्यक्षांनी या बैठकीनंतर इथेच थांबायचं आहे, कार्यालयात बसायचं आहे, तिथे सगळ्यांना सूचना देण्यात येतील.
आपल्या कार्यालयात बसतो आपण.
त्याप्रमाणे आपण आपापल्या तारखांवर लवकर, कारण आता वेळ कमी आहे. आज वेळ नव्हता तरी सुद्धा आपण ही बैठक परवाच ठरलं, काल आमंत्रण दिले, निमंत्रण दिले आणि एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आपण या ठिकाणी आला. मी त्याला विचारलं जेवणाचं कसं काय, तर म्हणजे तातडीची बैठक होती म्हणून आचार्य नाही म्हणून गेला
रोट होते ना, रोट पण होते, रोट पण होते.
आणि आज रोटही होते म्हणे, त्यामुळे इथे कोणी जेवणार नाही, बरोबर आहे ना?
तरी रगडा मागवलाय.
तरी बाबांनी काहीतरी रगडा पेटीस वगैरे मागवलेला आहे, काही हरकत नाही. अतिशय मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी आपण आला. आज गंमत एक झाली. हो, तो सांगतो वेळ तिकीट दिलं, मी त्याला वारंवार सांगतो बाबा तू प्रचार कर, ठीक नाही मग बरोबर आहे, नाही बरोबर आहे. दोन तीनदा फोन केला तर म्हणे भाऊ दुपारी झोपलेलं, अरे बाबा निवडणूक आहे, तू झोपलाय, काय झालं असं, तू झोपला होता भाऊ, मी सगळी फिल्डिंग लावून टाकली आहे, आपला प्रचार विरोधकच करताय म्हणे.
हा म्हणे मी सगळे फोडून टाकले म्हणे आतून. आणि म्हटलं आज झोपून गेला घरी, खूप मतांनी पडला, डिपॉझिटच्या जवळपास आला, खूप मतांनी पडला. अशी परिस्थिती आपली होता कामा नये. निवडणुकीच्या काळामध्ये अगदी आपल्याला खूप वाटत असेल लाख मतांनी, 2 लाख मतांनी, तरी पण आपण सतर्क असलं पाहिजे. शेवटच्या क्षणापर्यंत एक एक मत हे त्या ठिकाणी महत्वाचं असतं. अनेक लोक आमदारकीला खासदारकीला सुद्धा 1 मत, 2 मत, 5 मतांनी पडलेले आपण बघतात, एकेका मताने पण. जिल्हा परिषद म्हणजे ग्रामपंचायतीला एकेका मताने पडण्याची संख्या खूप मोठी आहे, पण आमदारकीला सुद्धा 1 आणि 2 मतांनी पडलेले लोक आम्ही या ठिकाणी बघितलेले आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की असं आपण ओव्हर कॉन्फिडन्समध्ये अजिबात राहता कामा नये. आणि म्हणून आपल्याला आता ही जी कामं दिलेली आहेत, ही जी जबाबदारी दिलेली आहे, त्याच्यापर्यंत आपण लोकांपर्यंत जाऊन पोहोचायचं आहे. खरं म्हणजे आपल्या सरकारच्या योजना एवढ्या मोठ्या आहेत, मग त्या केंद्रातल्या असतील मोदीजींच्या, राज्य सरकारच्या असतील देवेंद्रजींनी दिलेल्या या वैयक्तिक लाभाच्या योजना सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. आपण नुसतं त्याचं फॉलो जरी केलं, त्या योजनांचा लाभ लोकांपर्यंत जाऊन पोहोचवला, ते आम्ही करतोय, आपलं सरकार करतोय, हे लोकांपर्यंत जाऊन पोहोचवलं, तर मला वाटतं आपल्याला कुठे दुसरं काही काम करण्याची गरजच नाही, गरज नाही. आता परवा माझ्याकडे 22,000 लोकांना आपण ते भांडी वाटप केली, आपण आपल्या हातानेच करायची, अधिकाऱ्यांना सांगायचं, लोकांच्या घरापर्यंत आपण जाऊन ती भांडी पोहोचवायची, कार्यक्रम झाला की तिथे जाऊन पोहोचवायचं, बोलायचं, पोहोचायचं, बसायचं, लोकांपर्यंत सांगायचं की आमच्या सरकारने दिलं आहे, आमच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे, आमच्या पंतप्रधानांनी दिलेलं आहे, हे आपण सांगितलं पाहिजे. एक नाही दोन्ही अनेक योजना आहेत, 50 योजना आहेत. कारागिरांना पेट्या द्यायच्या आहेत, आता भांडे वाटायचे आहेत, समाधान शिबिर त्या ठिकाणी आहे, आरोग्याच्या योजना अनेक आहेत. मी वारंवार आपल्याला सांगतो, कार्ड दाखवलं की लगेच 1 लाख, 2 लाख, 5 लाखापर्यंत आपल्याला त्यांना मदत करता येते. त्याच्यावरच असेल तर आम्हाला सांगा, 5 लाख असो का 50 लाख असो, तुम्हाला मुंबईला नेऊन बरं करून देण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. 1 रुपया तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही. इतके कामं आपण या ठिकाणी करतो. आपलं कार्यालय या ठिकाणी, कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही फक्त कार्यकर्त्यांना भेटा, सगळी टीम आपली तयार आहे. अँब्युलन्स आपल्या 5-5 10 10 ठिकाणी, आता मी 10 अँब्युलन्स नवीन मागवल्या महिंद्रा कंपनीच्या, कालच त्या ठिकाणी आलेल्या आहेत. आज त्यांचं रजिस्ट्रेशन होईल, त्या आपल्या कामामध्ये त्या ठिकाणी येणार आहेत. सगळ्या व्यवस्था आपल्याकडे.